कैलासवासी लक्ष्मी बिरा पिसाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हबप हरी महाराज गोपनर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. वाई तालुक्यातील आसले येथील कैलासवासी लक्ष्मी बिरा पिसाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये हबप हरी महाराज गोपनर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. कार्यक्रमास जगू पिसाळ, वीरा पिसाळ, गणेश पिसाळ, नामदेव पिसाळ, अर्जुन पिसाळ, तालुक्यातील विविध पदाधिकारी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakadchi news reporter Dilip Waghmare.
प्रथम पुण्यस्मरण करतो तेव्हा डोळ्यातले अश्रू ढाळल्यानंतर त्या माणसाला त्यानं केलं पुण्यकर्माला सुद्धा छेद करण्याचं काम ते डोळ्यातले अश्रू करतात. त्यावेळेस भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं चिंतन करा, त्याच्या आत्म्याला शांती प्राप्त होते, त्याला भगवंताच्या दरबारात जागा भेटते. पुढचा विषय असा आहे, आईचा दुसरा उपकार आमच्यावरती कोणता असेल तर आईचा सगळ्यात मोठा उपकार आमच्यावरती आहे प्राणदान. आईनं कोणतं दान दिलंय? प्राणदान. आता तुम्ही म्हणताल महाराज ते प्राणदान काय असतं आम्हाला काय कळत नाही. काय म्हणतात? प्राणदान. अरे कसा प्राणदान? आता प्राणदान म्हणजे जन्माला बाळाला देताना काय म्हणतात? बाळंत. काय म्हणतात? बाळंत. बाळंत म्हणतात ना तुमच्या इकडं? आमच्या इकडे बाळंत म्हणतात. नाही म्हटलं तुम्ही नक्की भारतात राहता का पाकिस्तानात राहता विचारा म्हणलं, तिकडे काय ते वेगळं म्हणत असतील हिंदीत. बरोबर. ही व्याकरणाप्रमाणे विभक्त केली तर बाळ अधिक अंत, बाळाला जन्म देताना जिचा अंत होऊ शकतो त्याचं नाव आहे बाळंत. आईला माहित असतं, अरे बाळाला जन्म देताना आपला प्राण सुद्धा जाऊ शकतो, तरी सुद्धा जी बाळाला जन्म देते तिचं नाव आहे आई. काय आई? पोरग आडवं जन्माला आलं, पोरग आडवं जन्माला आलं तर डॉक्टर येतो बाहेर आणि डॉक्टर प्रश्न विचारतो, पोरग आडवं जन्माला आलंय, आम्ही एक तर बाळाची आई वाचू नाहीतर बाळाचा बाप वाचू. अरे बापांनो, जर तुम्हाला असा प्रश्न विचारला, तुमच्या बाबतीत अशी घटना घडली समजा आणि डॉक्टरांनी तुम्हाला प्रश्न विचारला, अहो पोरगा आडवं जन्माला आलंय, आम्ही पोराची आई वाचू का पोरगा वाचू, तुम्ही काय उत्तर द्याल? खरं सांगा. खाली बसली मंडळी, पुरुष मंडळ, काय उत्तर द्याल?
मायबाप हो, भाडं म्हणजे काय असतं आणि भाड्या म्हणजे काय असतं यात फरक आहे. भाड्या म्हणलं की वेगळा अर्थ होतो आणि भाडं म्हणलं की किंमत होते, मूल्य होते. आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मुळात विषय असा आहे, अरे आईच्या पोटामध्ये आम्ही जन्माला येत असताना आईचा सगळ्यात मोठा उपकार आमच्यावरती कोणता असेल तर 9 महिने 9 दिवस आईने आम्हाला गर्भदान दिलेलं आहे. अरे आईचा सगळ्यात मोठा उपकार आमच्यावरती एक आहे तो गर्भदान. एखादं घर आम्ही भाड्यानं घेतलं त्याचं आज 5,000, 6,000, 10,000 जसं शहर असेल तसं भाडं द्यावं लागतं. 9 महिने ज्या आईचं, ज्या मातेचं घर आम्ही घेतलं त्या आईला कोणत्या प्रकारचं भाडं आणि कोणत्या प्रकारची किंमत पोराबाळाने दिली याचा विचार करा. आणि 9 महिने 9 दिवस अनंतात स्वतःच्या गर्भामध्ये कोणत्याही प्रकारचं भाडं न घेता या जगात पोरांना सांभाळणारी जगातली एकमेव माऊली, तिचं नाव आहे आई. टाळी वाजली पाहिजे. तर आई डोंगर आहे, बाप हिमालय, तर आई डोंगर आहे. अरे रथाची 2 चाकं असतात, त्या रथाची चाकं सुद्धा एक चाक आई आहे, एक चाक बाप आहे. माझ्या समोर एक टू व्हीलर गाडी उभा आहे, या टू व्हीलर गाडीला सुद्धा 2 चाक आहे. तर पुढचं चाक आई असेल ना तर मागचं चाक बाप आहे. एक जरी चाक नसलं ना तर गाडी चालू शकत नाही. संसाराची गाडी चालण्यासाठी आणि कर्तृत्वाची कार्याची माडी उभा करण्यासाठी आई पाहिजे. अरे माझा एक मित्र सांगायला लागतो, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला उर्वशी रंभा वसुंधरा दिसते, नवनाटती जगात न जाण कुणाला काय काय दिसते, मला डोळे झाकताच माझी राब राब राबणारी माय दिसते, माय दिसते, माय दिसते. गंगा, अरे दम असेल देवा तर आई दाखव पांडुरंगा. अरे साक्षात माझ्या पांडुरंगाची सुद्धा टाप नाही, माझी आई माझ्या दारातून निघून गेली तर दाखवण्याची. अरे आई काय असते पाहायचंय ना, माझा भगवान श्रीकृष्णाकडे पहा. अरे भगवान श्रीकृष्ण देवकीच्या पोटी जन्माला आला, तुरुंगवासात जन्माला आला. तुम्ही म्हणता आमच्या आयुष्यात दुःख आहे, समस्या आहे, संकट आहे. अरे देवाच्या आयुष्यात सुद्धा समस्या होती, संकट होतं, दुःख होतं. देवकी म्हणाली, वसुदेवा माझ्या श्रीकृष्णाला, माझ्या बाळाला काय झालं तर मी सोडणार नाहीये. आणि त्या देवकीनं त्या श्रीकृष्णाला वसुदेवाच्या डोईवरती ठेवलं आणि वसुदेव नंदाच्या घरी गेला आणि यशोदेनं सांभाळ केला. अरे तरी सुद्धा आज श्रीकृष्ण कोणाचा तर काय म्हणतो आम्ही, नंदाचा. अरे जन्म देणाऱ्या आईपेक्षा सांभाळणारी आई ही जगात सगळ्यात श्रेष्ठ असते, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आई श्रेष्ठ असते हे देवकी आणि यशोदाकडे पाहून बघायला. आई आई आहे, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आहे. आईची तुलना कशाचीच होऊ शकत नाही. आईला माता म्हटलं जातं, आईला मातृत्वाची उपमा दिलेली आहे, आईला जननी म्हटलं जातं. जननी म्हणजे जन्म देणारी, माता म्हणजे जगाचा सांभाळ करणारी, माऊली म्हणजे विश्वाचा सांभाळ करणारी आणि आई म्हणजे फक्त आणि फक्त घराचा सांभाळ करणारी. आणि या जगात एक माता होऊन गेली, अनेक मातांच्या नावापुढे राजमाता लागलं, पण या जगात एक माता होऊन गेली, ज्या मातेच्या हातात फक्त पिंड दिली, ज्या मातेच्या हातात फक्त तलवार दिली, पण तलवार असणाऱ्या मातेच्या हातात पिंड दाखवली आणि त्या मातेला, त्या आईला, त्या माईला फक्त आणि फक्त देवी बनवून तिला चौकटीत बंदिस्त केलं. आणि ती आई देवी होती का नाही मला माहित नाही, पण जगाचा उद्धार करणारी ती माई होती, ती माता होती, ती आई होती. तिचं नाव होतं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. चितेत उडी टाकणार तितक्यात मल्हारराव होळकरांनी तिचा हात धरला. अगं अहिल्ये, काय करतेस? या म्हाताऱ्याला सोडून जाते? अरे सासरा काय असतो, सासरा आदर्शवान काय असतो पाहायचा असेल तर मल्हारराव होळकरांकडे पहा. कुठलाही सासरा सुनेला त्रास देणार नाही आणि कुठलीही सून सासऱ्याला त्रास देणार नाही. सासरा म्हटला, अहिल्ये, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, आणि पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा मी आहे. सासरा मल्हारराव होळकर सुद्धा अहिल्या माईचं वय होतं फक्त आणि फक्त 29 वर्षांचं. आणि 9व्या वर्षी विवाह झाला खंडेराव होळकरांशी. वयाच्या 21व्या वर्षी खंडेराव होळकर या जगातून निघून गेले. पती या जगातून निघून गेल्यानंतर पत्नीचं आयुष्य काय असतं, ज्या पत्नीचा पती गेला तिला विचारा. डोईवरचं कुंकू जोपर्यंत आहे, तोपर्यंत त्या डोईला वाईट नजरेनं पाहण्याची हिंमत समाजात कोणाची नसते. पण डोईवरचं कुंकू पुसल्यानंतर त्या पत्नीला पाहण्याची नजर समाज सुद्धा बदलत असतो. अरे पण मल्हारराव होळकर पाठीशी होते. संसार चालला होता, संसार स्वतःच नाही स्वराज्याचा चालला होता. झालं असं, एक दिवस असा आला, मल्हारराव होळकर सुद्धा या जगातून निघून गेले. आता फक्त पाहायचं होतं मालेराव बाबाकडे, एकुलतं एक पोरग मालेराव बाबा. आई, आईला माता नको रडू, मी आहे, अगं मी आहे, मी स्वराज्य सांभाळेन. अरे मल्हार, माझा सासरा गेला, माझा खंडेराव होळकर पती या जगातून निघून गेला, करणार काय? पोराकडे पाहिलं, पोरीकडे पाहिलं, जगायला लागली. आणि पोरगी यशवंत फणसे नावाच्या सरदाराला दिली. अवस्था अशी झाली, फक्त पोरग होतं मालेराव बाबा. मालेराव बाबाकडे पाहून स्वराज्याचा तख्ताचा कारभार त्याही चालू लागली. एक दिवस 16 वर्षाचा मालेराव सुद्धा या जगातून निघून गेला. इतकी.